नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग अकरा वाजलेले आहेत आणि गावाकडे पावसाचा जोर म्हणाल ना तर एक नंबर, म्हणजे भरपूर पाऊस पडतोय. कारण आता जुलैचा महिना आहे, तर जुलैच्या महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण तसं पण बरंच असतं. अ, मुंबईमध्ये पण पाऊस लागतो आहे, गावाकडे पण लागतो आहे. तर आपण गावाकडे आलेलो आहे आणि गावाकडे आल्यानंतर खास एकदा तरी घरी चिकन बनतंच. तर आज ॲक्च्युली गावठी कोंबड्याचं चिकन आहे आपल्या घरी. तर अ, मयुरी आता तयारी वगैरे करते. बाकी सर्व जे बारीक वगैरे करायचं काम होतं ते करून झालेलं आहे आपलं. आता फोडणी द्यायचं काम बाकी आहे. इकडे बघताय घरासमोरचा हा आपला परिसर. आता इकडे केकाटे वगैरे आहेत ना, इकडे खाऊन गेल्या. भात वगैरे टाकला होता आपण पाखरांसाठी. कसा जो शिळा भात असतो उरलेला तो आपण शक्यतो इकडे पुढे ठेवतो, म्हणजे कोंबडी आणि जी पाखरं असतात ते भात खातात. आत्ताच खाऊन गेलेत, मगाशी बघितलं तुम्ही. आणि इकडे बघताय पाऊस आहे ना, जराही शांत नाही. म्हणजे आताही बघताय बारीक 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 पाऊस पडतोय. म्हणजे पूर्ण असा शांत पाऊस मी गावाला आल्यापासून राहिलेलाच नाही आहे. तर अशा प्रकारे गावाकडचा हा पाऊस आहे, जोरदार एकदम. लावणी वगैरे भाताची आता झालेली आहे. इकडे बघता ही सगळी भात शेती जर तुम्ही बघत असाल तर पूर्ण लावणी झालेली आहे बघा खालपर्यंत. तिकडे गोदडी ते घर दिसतं, त्याच्या पाठीमागे गंग्याचं घर. आणि काकीकडे वगैरे पण अजून काय जाणं झालं नाही आहे, जाऊ लवकरच. हम्म, आई कोणाची?
माणसे
तुझी आहे, माझी आहे. डब्बा आहे.
कुठे
हा का?
मोया मोया
मोरया. मोरया कुठं आहे? मोरया येणार आता सप्टेंबरमध्ये.
कुठे पक्षी
हां, कुकी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया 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 मोरया.
मोया मोया मोया
ब- जय जय बाप्पा
मोया
मोरया मोरया मोरया. हा कुकू खान मोरया मो गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोया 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 मोया
हां, तर इकडे मयुरी तयारी झालेली दिसते, हो ना?
हो, बरेच दिवसांनी चुलीवर.
हो. हम्म. तर इकडे टोप ठेवलाय. पहिलं काय बनवते?
ग्रेव्ही बनवाय चिकनची, मग रस्सा.
अच्छा, ओके. गावठी चिकन आहे. तर गावठी चिकन कसं जरा एक थपथपीत आणि एक रस्सा, मजा येते जरा खायला. सोबत पुऱ्या पण आहेत ना?
हो.
वडे बनवायचे होते पण वड्याचा प्लॅन जरा बनलाय संध्याकाळी खास.
हो.
इकडे तयारी झाली आहे काय काय?
लसूण, कांदा, कढीपत्ता आपला झाडाचा.
हम्म. अच्छा, ओके.
हं.
आणि आपला गोडा मसाला असणार आहे इकडे. हा बघा गोडा मसाला, अशी फोडणी द्यायची आहे.
हो.
लसूण आणि कांदा टाकलाय.
गावठी चिकनमध्ये एवढं काय टाकायला लागत नाही. चिकन मसाला नसला तरी चव छान येते.
हो. हम्म.
ॲक्च्युली गोड्या मसाल्यामध्ये गरम मसाला वगैरे असतो ना, कांदा, खोबरा आणि गरम मसाला, त्यामुळे बाकी काय टाकायची गरज नाही लागत एवढ्या.
हम्म. हो, आणि मिठाचं प्रमाण पण गोडा मसाल्यामध्ये बऱ्यापैकी असतं.
क असतं, मीठ पण कमी घालायला लागतं. हळद मसाला घातला की झालं.
हो हो.
तर कांदा लालसर होतोय तोपर्यंत कढीपत्ता टाकते.
हम्म. हे लाकडं सुकतायत. पावसाळ्यामध्ये कसं आहे, भानवशीमध्ये लाकडं अशी ठेवली जातात सुकण्यासाठी, म्हणजे पटकन पेटतात.
हो. कांदा आणि लसूण, कढीपत्ता मस्त भाजलाय. आता आपण मसाला घालूया, गोडा मसाला आपला.
गावाकडे कसा गोडा मसाला हा वाटून ठेवलाच जातो.
हो.
आता ताई आलेली तेव्हा रेसिपी आपण याची केली आहे खास. तर कधी आपल्या चॅनलवरती पण आपण टाकलेली आहे ऑलरेडी, I बटनमध्ये देतो तुम्हाला. दिसतो बघ कशी मस्त पेटले आता.
गोडा मसाला परतून घेते आणि मग आपलं हळद, लाल तिखट वगैरे घालूया आपण.
हम्म.
भाजलेलं असतं ना वाटण, त्यामुळे एवढं काय परतवायची, फक्त परतून घ्यायचं, मग झालं. हळद घालते आणि आपला गडशीबंधू मसाला. मसाले परतून घेते. मसाले मस्त भाजलेत आपले.
हम्म.
आता आपण चिकन घालूया.
तर हे आपलं गावाकडचं गावठी चिकन, तर आता हे ह्याच्यात टाकून घेऊया. गावठी चिकन ॲक्च्युली नंतर धुवत नाहीत, पहिल्यांदाच धुतात.
हो.
कापल्यानंतर गावठी चिकन धुवायचं नसतं, आता पूर्ण चव त्याची आहे ना निघून जाते. चांगल्या प्रकारे एकदम मिक्स करून घ्यायचं.
वाटणामध्ये मीठ आहे, थोडंसं घालते वरून. परतून घेऊया, थोडंसं पाणी घालूया आणि मग झाकण मारून ठेवूया.
गावठी चिकन कसं शिजायला पण जरासा वेळ लागतो, त्यामुळे जेवढं साधारण चिकन आहे तेवढं पाणी आपण ठेवणार आहे. झाकण मारून एक दहा एक मिनटं ठेवूया ना.
हो,
खाली इस्तो मस्त पेटले बघा. अवनी कोणाची टोपी?
आणि
अवनीची आहे?
कोटे आणि कोटे
हां हां, कुठे आहे रे अवनी?
कुकी
कुकी.
आणि आणि कोटे
अवनी कुठे आहे? दिसतच नाही अवनी आम्हाला.
लिसा
नाही दिसत आहे.
नाही कोटे आणि
कुठे आहे रे अवनी? ए <laughs> ए
आणि आणि कोटे
अवनी लपली. कुठे आहे रे?
कुठे आहे?
आई आई
अवनीला बघितली आई?
हो,
कोटे
कुठे आहे काय माहिती.
कुठे अवनी? कुठे गेली अवनी?
हा, वा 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 वा.
कुकी.
आणि
हम्म
हं?
हम्म
कुठे आहे अवनी? कुठे आहे अवनी?
हं?
कुठे गेली?
छम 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 छम
चम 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 आणि नसे तमे
छम सामे कर सामे. हा नाचते अवनी. हा ए सामे
इचमे इचमे इचमे
ए सामे सामे. हा
मस्त कड आलाय.
हो
आता आपण हे त्या बाजूला ठेवूया चुलीच्या आणि रस्सा बनवूया.
हम्म ओके. ते काय शिजत राहील, झाकण मारूनच ठेवू.
हो, आता हे ठेवूया. हो,
हम्म. इस्तो आपली अशी आहे ना, या बाजूला पेटवली तरी या बाजूला पण ती हो ती पोचते.
इकडे चूल आहे. हां,
एक लाकूड फक्त असं क्रॉस टाकायला लागतं. आता कसं इकडे फोडणी द्यायला बरी, असं एक लाकूड क्रॉस टाकलं ना त्या बाजूला की तिकडे पण इस्तो जात जाते, ते शिजत राहील चिकन आणि इकडे रस्सा पण तयार होईल.
रस्सा बनवूया आपण आता.
हम्म.
गावठी चिकनच्या रस्सा छान लागतो.
हो,
तेल तापले, आता लसूण घातले. लसूण लाल झाले, कढीपत्ता टाकते आणि आपलं वाटण टाकून घेते.
संगमेश्वरचा खास गोडा मसाला.
हो
गोडा मसाल्याने जेवण ॲक्च्युली भरपूर फास्ट होतं. म्हणजे कसं एकदा वाटून ठेवलं सात आठ दिवस बिना फ्रीजचं काही टेन्शन नाही.
हो,
फ्रीज असेल तर काय मग तुम्ही पंधरा वीस दिवसाचा पण मसाला एकदम वाटू शकता.
हळद घालते. गडशी बंद मसाला आपला परतून घेते मसाला आणि मग चिकन घालूया.
खाणारे रस्सा तिघच आहोत, त्या हिशोबानेच आपण जरासाच रस्सा बनवणार आहे.
हो, पाणी घालते. पातळच करायचा रस्सा बनवायचा ना, आणि पियाला छान लागतो रस्सा. तर दहा पंधरा मिनिटात आपला रस्सा तयार होईल, कड आला की.
हम्म, थोडासा वाढवूया.
हो, थोडासा हो, अजून
हम्म? इस्तो भाग अशी मस्त पेटले. आता इकडे चिकनची ग्रेव्ही पण तयार होते, इकडे मस्त रस्सा पण तयार होतोय. मीठ कसं जरा सांभाळून टाकायला लागतं कारण हम्म,
थोडंसं मीठ घालते, नंतर बघू चवीला कसं जेवताना.
हो, कारण आपल्या गोडा मसाल्यामध्ये ना जास्त प्रमाणात मीठ वापरतात, कारण तो
गोडा मसाल्यात मीठ असतं आणि ते जाडं मीठ वापरतं ना, त्यामुळे मग हे जरा बारीक मीठ कमी टाकते मी.
हम्म, हम्म. तर आता ग्रेव्ही पण तयार होईल आणि रस्सा पण तयार होईल. त्याच्यानंतर मग परत पुरी बनवणार आहेस ना, पुऱ्या बनवायच्या आहेत.
हो
तर पुरी आणि चिकन असा बेत आहे. ॲक्च्युली करायचं होते कोंबडी वडे, तर ॲक्च्युली थोडंसं प्लॅनिंगमध्ये आपली गडबड झाली, त्यामुळं वडे संध्याकाळी ना मयुरी, संध्याकाळी मयुरी वडे बनवणार आहे.
हो, संध्याकाळी वडे करूया.
आज आईला आता कसं आराम आहे, मयुरी आले तर जरा जेवणामध्ये तरी जेवण सगळं सध्या मयुरीच बघते, आईला पण थोडं बरं वाटतंय म्हणून. तर मंडळी जेवण तर बनतंय, तोपर्यंत जरा मोबाईल अपलोड करायला ॲक्च्युली एक व्हिडिओ ठेवले, तर तो मोबाईल पण जरा बघून येऊ. व्हिडिओ अपलोड मोस्टली झाले कारण मोबाईलमध्ये चेक केलेली. पाऊस काय थांबत नाही जरा पण, डेंजर झोनमध्ये आहे सध्या पावसाचं वातावरण. सगळ्या दगड बघाल ना तुम्ही, हे बघा कलरफुल झाल्यात. जेवढ्या दगड्या कलरफुल म्हणजे तेवढ्या त्या खतरनाक. पाऊस ॲक्च्युली ना जराही थांबला नाहीये, नुसता रिमझिम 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 चालूच आहे.
वातावरण एवढं गार आहे ना जे भारी वाटतंय. दुपारची झोप वगैरे एकदम जबरदस्त लागते. भावना कुठे गेलं होतं?
नाही ते कसं तुझ्या
होय काय, जेवले हो?
हा गेलो.
पाऊस बघा आता परत जोर वाढला. इथे पोचता पोचता पावसाचा जोर वाढलेला आहे. गावाला व्हिडिओ कशा अपलोड होतात तर या अशा पावसामध्ये हा मोबाईल असतो आणि त्याच्यासोबत असतो एक पॉवर बँक आणि निवांतमध्ये व्हिडिओ अपलोड होत असतात. अशी ही गावाकडे सेटिंग करावी लागते कारण गावाला नेटवर्कचे इश्यू बरेच आहेत. या गोष्टी कशा आहेत बॅकएंडला चालू असतात, त्यामुळे कधी शक्यतो जास्त काही दिसत नाहीत. पण हो, एवढा सर्व स्ट्रगल असतो व्हिडिओ अपलोड करायला. त्यामुळे बऱ्याचदा मंडळी आहे ना माझ्या गावच्या व्हिडिओ आहेत ना साधारण दोन तीन दिवस उशिराच असतात. म्हणजे काही काही व्हिडिओ लाईव्ह असतात पण बऱ्याच वेळा व्हिडिओ दोन ते तीन दिवस उशिरा पण असतात. त्याचं रिझन हे आहे कारण कधी कधी व्हिडिओ अपलोड व्हायला दहा दहा बारा बारा तास पण जातात आणि त्या दहा बारा तासामध्ये मोबाईलची बॅटरी संपते, पॉवर बँक लावलेला असतो तोही संपतो. मग त्यावेळेस परत जाऊन घरी चार्जिंग करायला लागतो पॉवर बँक आणि त्याच्यानंतर मग परत व्हिडिओ अपलोड करायला ठेवायला लागते. असा सर्व स्ट्रगल असतो. कधी झाली तर एका दिवसात व्हिडिओ अपलोड होते, कधी कधी दोन दोन दिवस लागतात. होतं कधी कधी करावं लागतं या गोष्टी. <laughs> कारण गावाला कसं आहे नेटवर्क कधी एवढं स्ट्रॉंग येईल काय माहिती नाही. ॲक्च्युली आमचं खूप खेडेगाव आहे आतमध्ये. खेडेगाव असलं तरी बऱ्यापैकी नेटवर्क आहे हे महत्त्वाचं आहे. नाहीतर ॲक्च्युली संगमेश्वरवरून आपण जेव्हा नायरी पट्ट्याला येतो तर त्या पट्ट्याला ना अर्ध्या गावांना नेटवर्क नाही आहे. म्हणजे बी एस एन एल आहे बऱ्यापैकी, बाकी कुठल्या मोबाईलला नेटवर्क येत नाही. आणि जसं आपण कापचवाडीतून वर आमच्या गावी येतो ना तर तिकडे नेटवर्क येतं. त्यामुळे ते नशीब पण आहे म्हणावं, सगळ्या गोष्टी आयुष्यात मिळत नाही. जे काय मिळालं ना त्याच्यामध्ये आनंद मानायचा आणि पुढे जायचं, मग कसं छान छान वाटतं. नाहीतर कसं आहे जे मिळालं नाही त्याचंच आपण सारखं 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 बोलणार, मग आपल्याला त्रास होणार. त्यापेक्षा जे काय आपल्याला मिळालं आहे, जे काय देवाने दिलेलं आहे किंवा कोणीही काय दिलेलं आहे, जे तुमच्यासोबत आहे ना, जे सोबत आहे त्याच्यात आनंद मानायचा आणि पुढे जायचं. <laughs> असो, जास्त बोललो आहे. मोबाईल घ्यायला आलेलो, व्हिडिओ अपलोड झालेली आहे, घरी जातो, जेवूया मस्त आणि आणि मग संध्याकाळी ना व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत. तर चला मंडळी निघूया, पावसाचा जोर वाढतोय, याच्या अगोदर जातो घरी आणि मस्त जेवून घेऊया. पुरी बनवायची बाकी आहे, मयुरी आता पुरी बनवायची तयारी करतच होती, तर म्हटलं मोबाईल घेऊन येतो पटकन. तर चला पटापट निघूया घरी. वातावरण काय आहे तुम्हाला दाखवायलाच नको. पावसाळ्यामध्ये आमच्या गावाकडचं जे वातावरण असतं ना ते खूप सुंदर असतं, म्हणजे एकदम बघण्यासारखं. जसं अजूनही भाताची रोपं वरवर वाढत जातील ना, म्हणजे आता श्रावण येईल, श्रावण नंतर भादवा येईल, भादवा म्हणजे भाद्रपद, तर भाद्रपद वगैरे येईपर्यंत आहे ना सर्व जे निसर्गाचं जे रूप असतं ना ते पूर्ण पालटून जाईल आणि खूप छान वाटतं तेव्हासुद्धा. दर ऋतूला आहे ना तुम्ही जर गावामध्ये किंवा असं सह्याद्रीमध्ये फिरता तेव्हा त्या सह्याद्रीचं रूप आहे ना दर ऋतूमध्ये वेगवेगळं असतं. दर ऋतूमध्ये म्हणण्यापेक्षा दर महिन्याला काही ना काही तुम्हाला वेगळं रूप पाहायला मिळतं. हे बघा म्हणजे चिकन ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे. बटाटा पण ॲड केला आहे मयुरीने पाठवून.
हो, बटाटा आवडतो सर्वांना म्हणून.
Five,
पाव आहे, पुरी पुरी,
पुरी आहे.
three, five, one,
हां पुरी, हां.
अवनी हे काय आहे?
seven,
हे काय आहे?
हे काय chikki
six,
हे काय? चिकन.
six,
हा,
चिकन
six,
तिला बरोबर माहिती आहे.
आणि हा चिकनचा रस्सा खाणार ना तू?
रस्सा.
six,
हां. आणि इकडे पुरी,
four,
पुरी आहे. अवने पुरी खाणार ना तू?
nine, ten,
खाणार. बाहेर आहे ना मस्त पाऊस पडतोय आणि इकडे आता जेवण तर झालंय लगभग, आता फक्त पुऱ्या फ्राय करून घ्यायचे. तर इकडे कढई ठेवले गरम व्हायला. इकडे मयुरी पुरी बनवते, डायरेक्टली पुरी.
हो, छोटे गोळे करून लाटून घेतले.
बऱ्या हां, नाही तर बऱ्याच वेळा कसं वाटीने किंवा कशाने तरी असे आकार दिले जातात, त्याच्या छोट्या छोट्या उंड्या केल्या तरी पण अशा पुऱ्या बनवता येतात ना.
हो.
घरी पण अशीच बनवते मयुरी, मुंबईला पण हे बऱ्या पडतात कापण्यापेक्षा डायरेक्ट.
हम्म. पटकन तळायला पण बऱ्या पडतात आणि लाटलं की झालं.
हो, गरम गरम पुरी खायला पण मजा येते.
मस्त तेल तापलंय. हा,
मस्त झाली बघा लगेच एकदम.
पीठ मुरलं पाहिजे पुरीचं. मी एक तास अगोदर भिजवलेलं ना, त्यामुळे मीठच घातलेलं, बाकी काय नाही.
हम्म, अच्छा,
हम्म.
मस्त एकदम, काय ते छोले भटुरे सारखी झाली एकदम मस्त, एकदम भारी.
पुरी हा छान
pa,
हे बघा मस्त पुरी झालेली आहे एकदम पटकन अशा. तेल पण मस्त तापलंय आणि पुरीचं पीठ पण चांगलं मुरलंय. काय टेक्निक आहे, फक्त एका तास अगोदर भिजवून ठेवायचं, मीठ घालून थोडंसं,
भिजत ठेवायचं. हम्म. आणि तेल नाही लावायचं पुऱ्यांच्या पिठांना, फक्त पाण्यात आणि मीठ.
तेल नाही लावायचं. अच्छा,
तेल नाही लावायचं, कारण आपण तळतो ना, मग पहिला तेल नाही लावायचं, नाही तर ऑइली होतात पुऱ्या.
हां हां, अच्छा,
एकदम.
मस्त पुरी झाली बघा.
अवनी काय अवनी आहे?
five,
खाऊ आहे आवनीसाठी, सगळं खाऊ आहे. पटकन एकदम होत आहेत, म्हणजे मला वाटतं कढईत तेल पण चांगलं आता तापलंय ना,
तापलंय हो,
टाकल्या टाकल्या पटकन अशा फुलतायत.
आपोआप उलट्या होतात त्या.
हां,
फक्त असं जरा दाबून शेकून घ्यायच्या, त्याच्या कडा असतात त्या.
हम्म, अच्छा, तेव्हा टाकल्यावर लगेच म्हणजे एक पाच दहा सेकंदात लगेच पुरी तयार होते. ही बघा भारी एकदम. पावसाचा आवाज येतोय काय कॅमेऱ्यामध्ये? पावसाचा आवाज येत असेल.
Sanga,
काय अवनी तू खाणार?
Kau, Anna,
पुरी आहे बोल, पुरी. हा
पुऱ्या बघा कशा फुगल्यात मस्त एकदम टमटमीत. आता जेवायची वेळ आहे, जेवूया. हाय, काय खाते तू?
But,
भातू खाते आणि चिकन,
चिकन.
Tite,
हा आणि पुरी.
Aye,
हा तिकडे आई आहे, मम्मी आहे, आई पण खाते.
आई <laughs> खाते.
काऊ.
हां, खाऊ नाही, जेवू.
जेवण
देव.
हां, या मंडळी, जेवण तर मस्त तयार झालेलं आहे आणि अवनीचं पण इकडे जेवू सुरू आहे.
देऊ.
तर अवनी पण जेवते, आम्ही पण आता जेवायला बसलेलो आहे मस्त. तर या मंडळी, तुम्ही पण जेवायला या. इकडे आपल्या ताटामध्ये बघताय तर हे आहे गावठी चिकनची ग्रेव्ही, चिकन मसाला, इकडे चिकनचा रस्सा आहे मस्त, आणि या साईडला पुरी, मस्त फुगलेल्या पुऱ्या आहेत, भात आहे गावाकडचा आणि कांदा आणि निंबू, असं मस्त परिपूर्ण जेवण आहे. इकडे आई पण आहे आणि इकडे या बाजूला अवनी खाते भातू आणि चिकन. पाऊस येतोय तर ठीक आहे, वारा नको, वारा आल्यावर कसं आहे तर भीतीच वाटते जरा. चला मंडळी, पुरी आणि चिकन खाऊन बघूया कसं झालंय. अच्छा, चुलीवरचं म्हणजे एक नंबरच. आज मयुरीने बनवले खास.
झालं नीट बरं.
चांगलं झालंय, सॉलिड. कसं झालंय?
मस्त आहे.
मस्त आहे.
हम्म.
हम्म. अवनी कसं आहे?
बस.
मस्त,
छान आहे बघ.
छान. हम्म.
तोंडात आवाज पण नाही.
तर या मंडळी जेवायला आता सर्वजण जेवतोय, तर तुम्ही सुद्धा जेवायला या. आणि गावाकडे आल्यानंतर कसं आहे, चिकनचा बेत नेहमी होतोच आमच्याकडे, कारण आई शक्यतो कधी काही चिकन आणायला बघत नाही, तर आम्ही आल्यावरती चिकन बनतं मग ना. हां, कारण आई नाही आणत माहिती आहे मला, कारण इकडे आहे ना घरी एकटी आहे म्हटल्यावरती कुठे चिकन बिकन आणून खात बसणार आहे. तर तिला सांगतो नेहमी की आणत जा, पण नाही आणत. त्यामुळे मी वरचीवर जेव्हा येतो तेव्हा घरात एखाद्या दिवस तरी प्रोग्राम असतो आपला चिकनचा. तर आज गावठी चिकनचा बेत होता. तर चला मंडळी, जेवण घेतोय मस्त पावसाळ्याच्या वातावरणात, थंडगार वातावरण आणि मुसळधार पाऊस, अशा मस्त वातावरणामध्ये आम्ही जेवतोय चिकन आणि पुरी. तर चला मंडळी, आता पुरता तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.